यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो इयत्ता दहावी गणित भाग एक वरती. इम्पॉर्टंट गणितांची ही सिरीज चालू आहे. परीक्षा असू द्या तुमची, घटक चाचणी असू द्या, सहामाही परीक्षा असू द्या, पूर्व परीक्षा असू द्या किंवा बोर्डाची परीक्षा असू द्या, प्रत्येक परीक्षेला येणारी हमखास गणितं जी आहेत तर या गणितांची ही सिरीज आहे. या सिरीज मधलं सहावं गणित, दुसऱ्या प्रकरणातलं महत्वाचं गणित अवयव पद्धतीने वर्गसमीकरणे सोडवा. तर अवयव पद्धतीने वर्गसमीकरणे कशी सोडवायची यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, खूप महत्वाचा भाग आहे हा, हा नीट समजून घ्या. डिटेल्स मध्ये आपण चर्चा करूयात आणि या अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या तर त्या तुम्ही बघून घ्या. तर बघा, या ठिकाणी अवयव पद्धतीने वर्गसमीकरण कशी सोडवायची हे आपण समजून घेऊयात. जरा थोडीशी व्हिडिओ मोठी होईल कारण मी जरा डिटेल्स मध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण डिटेल्स मध्ये सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं जर गणित आलं अवयव पद्धतीने वर्गसमीकरण सोडवायला तर ते गणित तुम्हाला जमलं पाहिजे. तर बघा, या ठिकाणी लक्षात घ्या की कुठल्याही दोन संख्या असतील, आता बघा त्याच्या अगोदर एक महत्वाचा गुणधर्म आपण जाणून घेऊयात, महत्वाची एक कन्सेप्ट आहे ती आपल्याला समजून घ्यायची. बघा ती कन्सेप्ट कुठली, तर बघा समजा माझ्याकडे सात आणि पाच या दोन संख्या आहेत, अधिक सात अधिक पाच किंवा वजा सात वजा पाच, बरोबर, किंवा अधिक सात वजा पाच किंवा वजा सात आणि अधिक पाच या संख्या आहेत. आता इथं जर आपण विचार केला, वरची जी जोडी आहे तर वरच्या जोडीमध्ये दोन्ही संख्यांना समान चिन्ह आहे, सारखे चिन्ह आहे. मग लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस दोन संख्यांना समान चिन्ह असतात त्यावेळेस त्यांची बेरीज होते. काय बाबा, समान चिन्ह असेल तर बेरीज. या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. या गोष्टी आल्या तर वर्गसमीकरण समजून घ्यायला खूप सोपं पडेल, अन्यथा वर्गसमीकरण तुम्हाला समजून घ्यायला जरासं अवघड पडू शकतो. ठीक आहे, कारण प्रत्येक कन्सेप्ट आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. आता याच्यामध्ये समान असतील दोन संख्या तर त्यांची बेरीज होते, दोन संख्यांना समान चिन्ह असेल तर बेरीज होते. अधिक अधिक आहे, समान चिन्ह बेरीज झाली, सात पाच बारा, चिन्ह अधिकच मोठ्या संख्येचं. इथे पण वजा वजा चिन्ह कशी समान तर दोघांची झाली बेरीज, बरोबर बारा वजा बारा. लक्षात घ्यायचं, दोन संख्यांना समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होते, आणि जर भिन्न चिन्ह असेल, वेगवेगळी असतील चिन्ह भिन्न, तर त्यांची वजा होते, वजा बाकी. भिन्न चिन्ह असेल तर वजा बाकी. सातातून पाच गेले दोन, सातातून पाच गेले दोन, आणि चिन्ह जे आहे उत्तराला ते मोठ्या संख्येचं, इथं अधिक आहे इथं वजा आहे, म्हणजे मोठी संख्या सात, सातला अधिक म्हणून उत्तराला अधिक चिन्ह, खाली मोठी संख्या सात, सातला वजा म्हणून उत्तराला वजाचं चिन्ह. लक्षात घ्यायचं, दोन संख्यांना समान चिन्ह असेल तर त्यांची बेरीज होते आणि भिन्न म्हणजे वेगवेगळी चिन्ह असेल तर त्यांची वजाबाकी होते. एवढं लक्षात राहिलं पाहिजे आपल्याला, ही समीकरण सोडवायला मदत होते या गोष्टीची. ती कशी आपण बघू. याच्या अगोदर माझा एक प्रश्न आहे, माझ्याकडे दोन संख्या आहेत, आणि त्या दोन संख्यांची मला बेरीज करायची. दोन संख्यांची काय करायची मला? बेरीज करायची. मग या दोन संख्यांची जर बेरीज करायची असेल तर यांना कशी चिन्ह असली पाहिजे, समान का वेगवेगळी? समान. लक्षात घ्या, दोन संख्या असतील माझ्याकडे आणि मला त्या दोन संख्यांची बेरीज करायची किंवा त्या दोन संख्यांची बेरीज होणार असेल तर त्यांना समान चिन्ह असणार. समान चिन्ह म्हणजे एकतर दोघांना अधिक अधिक असू शकतं किंवा वजा वजा असू शकतं. दोन संख्यांची जर बेरीज होणार असेल तर त्या दोन संख्यांना सारखी चिन्ह असतील, अधिक अधिक किंवा वजा वजा. समजा माझ्याकडे दोन संख्या आहेत, त्यांची मला वजाबाकी करायची. वजाबाकी, माझ्या खिशात दोन संख्या आहे, एका खिशात एक संख्या, दुसऱ्या खिशात दुसरी संख्या, दोघांची वजाबाकी होणार आहे. मग दोघांची वजाबाकी होणार असेल तर दोघांना चिन्ह कसे असतील? भिन्न असेल, म्हणजे एकाला अधिक चिन्ह आणि एकाला वजा चिन्ह. या गोष्टी समजून घ्या. आता आपण पुढे जाऊयात, प्रत्यक्षात समीकरण सोडवायचा विचार करू. बघा आता हे पहिलं जे समीकरण आहे एक्स वर्ग वजा पंधरा एक्स आणि अधिक चोपन्न बरोबर शून्य. आता वर्गसमीकरण अवयव पद्धतीने सोडवताना पहिली पायरी, पहिली पायरी काय, हे जे शेवटचे चोपन्न आहे त्याच्या अगोदरची पण एक पायरी आहे की समीकरण सामान्य रूपात पाहिजे. आता हे ऑलरेडी समीकरण सामान्य रूप सामान्य रूपात आहे आणि शेवटचे चोपन्न आणि एक्स वर्गाच्या बाजूला असलेली संख्या. आता इथे एक्स वर्गाच्या बाजूला संख्या काहीच नाहीये, मग लक्षात घ्यायचं जिसका कोई नाही होता उसका एक आहे, काय नाही म्हणजे एक. मग चोपन्न गुणिले एक करायचं, चोपन्न गुणिले एक किती होतात? चोपन्न. मग त्या चोपन्नला एका बाजूला लिहायचं, चोपन्न गुणिले एक चोपन्नला एका बाजूला. या दुसऱ्या गणितामध्ये तेरा दुने सव्वीस, सव्वीसला एका बाजूला, चोपन्नला एका बाजूला घेतलं. एका बाजूला घेतल्यानंतर त्याचे अवयव पाडायचे, जितके पडतील तितके पाडा. चोपन्न एके चोपन्न, त्याच्यानंतर सत्तावीस दुने चोपन्न, त्याच्यानंतर अठरा त्रिक चोपन्न, त्याच्यानंतर नऊ नऊ सक चोपन्न. अशा प्रकारे हे चोपन्नचे तुम्हाला अवयव पडतील. ठीक आहे, हे चोपन्नचे अवयव पडले. हे सगळे अवयव पडल्यानंतर, ठीक आहे, आता हे चोपन्नचे अवयव पडले, आता हे सगळे अवयव पडल्यानंतर याच्यातून एक जोडी निवडायची. बघा पहिली पायरी काय बाबा, चोपन्न एके चोपन्न एका बाजूला आणि त्याचे अवयव पाडले. अवयव पाडल्यानंतर एक जोडी निवडायची. आता कोणती जोडी निवडायची हे कशावरून ठरवायचं, तर लक्षात घ्या जोडी याच्यातली कुठली निवडायची हे चोपन्नाच्या आधी असलेल्या चिन्हावर अवलंबून असतं. चोपन्नाच्या आधी अधिक चिन्ह आहे म्हणजे बेरीज पंधरा येते अशा संख्या शोधा. कोणाची बेरीज पंधरा येते? नऊ आणि सहाची. मग आपण नऊ एक्स आणि सहा एक्स घेतला असतं. समजा जर इथं वजा चोपन्न असतं, एक्स वर्ग वजा पंधरा एक्स आणि वजा चोपन्न जर असतं बरोबर शून्य, इथं वजाचं चिन्ह असतं तर मी म्हटलं असतं अठरा आणि तीन यांची वजाबाकी चोप वजाबाकी पंधरा येते. वजाचं चिन्ह असतं तर वजाबाकी पंधरा पाहिजे. मग अठरा आणि तीन घेतलं असतं, नऊ आणि सहा घेतलं नसतं. आता सध्या आपल्याकडं एक्स वर्ग वजा पंधरा एक्स अधिक चोपन्न याच्यामध्ये बेरजेचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज पंधरा कोणाची आहे? नऊ आणि सहाची, म्हणून नऊ एक्स आणि सहा एक्स ही जोडी मिळवली. परत सांगतो, पहिली पायरी चोपन्न एके चोपन्नला बाजूला घेतलं, चोपन्नचे अवयव पडले, याच्यातून एक जोडी सिलेक्ट करायचे. चोपन्नच्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज पंधरा कोणाची येते? नऊ आणि सहाची, म्हणून नऊ आणि सहा घेतलं. झालं.
आता मागाशी मी तुम्हाला जे काही रामायण सांगितलं, चिन्हांचा जो घोळ होता, चिन्हांचा जो विषय होता, तो आता इथं आपण घेऊयात. या दोन संख्यांना मला आता चिन्ह द्यायचे. आता कुठली चिन्ह देऊ हा एक महत्वाचा प्रश्न. तर यांचं काय होणार आहे, यांची बेरीज पंधरा होणार आहे. या दोन संख्यांची बेरीज होणार आहे. बेरीज होणार आहे म्हणजे दोघांना कशी चिन्ह आहे, समान चिन्ह आहेत. बेरीज होणार म्हणजे या दोघांना समान सारखी चिन्ह आहे. एक तर अधिक अधिक असेल दोघांना किंवा वजा वजा असेल, दोघांना अधिक अधिक चिन्ह द्यावं लागेल किंवा वजा वजा. मग अधिक अधिक द्यायचं का वजा वजा हा पण एक प्रश्न आहे, बरोबर ना. अधिक अधिक द्यायचं का वजा वजा हे कशावरून ठरतं, तर चिन्ह कुठलं द्यायचं हे पंधराच्या अगोदर वजाचं चिन्ह आहे, मग इथं वजा चिन्ह आहे म्हणून दोघांना वजा वजाचं चिन्ह दिलं. जर इथं अधिकचं चिन्ह असतं तर मी दोघांना अधिक अधिकचं चिन्ह दिलं असतं. मग माझं समीकरण आता कसं तयार होईल, एक्स वर्ग वजा पंधरा एक्सच्या ऐवजी वजा नऊ एक्स वजा सहा एक्स आणि अधिक चोपन्न बरोबर शून्य. चला आता हे अवयव अशा प्रकारे आपले पडले. आपण पुढे जाऊयात. हे दोघ जण हे दोघ जण यांच्यातून काहीतरी कॉमन निघेल. या दोघांमध्ये एक्स कॉमन निघेल, एक्स वर्गाचा एक्स बाहेर, आतमध्ये फक्त एक्स राहिला वजा नऊ एक्स मधून एक्स बाहेर फक्त नऊ राहिले. आता हे वजाचं चिन्ह इथे बघा, इथं जसं एक्स समान दिसत होतं तसं या दोघांमधून काय कॉमन दिसत नाही. पण लक्षात घ्या सहा आणि चोपन्न सहाच्या पाड्यात येतात, म्हणून सहा वजा सहा कॉमन काढले, वजा सहा बाहेर आले, आतमध्ये एक्स राहिले, अधिकचं झालं वजा कारण कंसाच्या बाहेर वजा आहे. साईन नव्वे चोपन्न म्हणून नऊ बरोबर शून्य. एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, साईन नव्वे चोपन्न किंवा चोपन्न म्हणजे किती, सहा गुणिले नऊ चोपन्न असतात, त्याच्यातले सहा बाहेर आले, आतमध्ये राहिले नऊ. आता यामध्ये बघा दोन गोष्टी आहेत, एक्स वजा नऊ एक्स वजा नऊ दोन वेळा आहेत, जे डबल आहेत त्यांना एकदाच लिहा. मग आपण काय करू, एक्स वजा नऊ ला एकदा लिहू आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा सहा लिहू, एक्स वजा सहा बरोबर शून्य. दोन उत्तर येतील, एक्स वजा नऊ बरोबर शून्य येईल किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य. एक्स वजा नऊ आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, अधिक नऊ झाले, वजा सहा आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले, अधिक सहा. अशा प्रकारे आपण हे गणित सोडू शकतो. मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आपण थोडंसं पुढे जाऊयात. ओके, येस, बघा पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट आहे. बघा बऱ्याच विद्यार्थ्यांना गणित अवघड जातो, ज्या विद्यार्थ्यांना गणित अवघड जातो त्यांनी काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी आपण आपल्या ऍपवरती, आपल्या ऍप आहे, ऍपचं नाव Creative Math Marathi, जे आपल्या चॅनलचं नाव आहे तेच ऍपचं नाव आहे Creative Math Marathi. या ऍपवर तुमच्यासाठी गणित भाग एक आणि दोनचा आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय. या कोर्समध्ये काय आहे, गणित भाग एक आणि दोनच्या प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत. आणि या व्हिडिओमध्ये काय आहे तर आतापर्यंत बोर्डाच्या आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवरती आपण या व्हिडिओजमध्ये चर्चा केलेली आहे. ओके, तर मित्रांनो या व्हिडिओ तुम्ही बघा, हा कोर्स परचेस करा आणि या कोर्समध्ये असलेल्या इम्पॉर्टंट गणितांचा तुम्ही सराव करा. या कोर्सचा उपयोग तुम्हाला तुमच्या सहामाही परीक्षेसाठी सुद्धा होईल, तुमच्या चाचणी परीक्षेसाठी सुद्धा, पूर्व परीक्षेसाठी आणि बोर्डाच्या परीक्षेसाठी तर शंभर टक्के होणार आहे.
त्याचबरोबर या कोर्समध्ये आपण दर आठवड्याला तीन लेक्चर घेत असतो, ऑनलाईन लेक्चर. हे तीन ऑनलाईन लेक्चर सुद्धा तुम्हाला अटेंड करता येतील. त्यामुळे हा कोर्स खूप महत्वाचा आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. हा कोर्स परचेस करा. किती रुपयाला, तर महिन्याला फक्त एकोणपन्नास रुपये. एका महिन्याला तुम्ही फक्त एकोणपन्नास रुपये भरून हा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. एका महिन्याला फक्त एकोणपन्नास रुपये. ठीक आहे, एकोणपन्नास रुपयामध्ये मोबाईलचा रिचार्ज पण मिळत नाही, पण हा कोर्स तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, आता आपण अजून आणखी एक गणित बघूयात. बघा गणित सेम असंच आहे, हेच आहे. समजा एक्स वर्ग वजा पंधरा एक्स आणि अधिकच्या ऐवजी वजा चोपन्न आहे, बरं का. मगाशी इथं अधिक चोपन्न होता, आता वजा चोपन्न आहे. नुसतं चिन्ह बदललं तर किती गेम बदलते बघा. चिन्ह बदललं तरी उत्तर बदलते बघा. एक तर वजा चिन्ह आहे ना, मग आपली पहिली पायरी काय, चोपन्न गुणिले एक, चोपन्नला बाजूला घेतलं, चोपन्न गुणिले एक चोपन्न, त्याला बाजूला घेतलं, चोपन्नचे अवयव चोपन्न एके चोपन्न, त्याच्यानंतर सत्तावीस दुने चोपन्न, अठरा त्रिक चोपन्न, नऊ सक चोपन्न झालं. आता याच्यातून जोडी कुठली निवडायची, चोपन्नच्या अगोदर वजाचं चिन्ह आहे म्हणजे मला वजाबाकी पंधरा पाहिजे. कोणाची वजाबाकी पंधरा येते, अठरा आणि तीन. आता तुम्हाला अठरा एक्स आणि तीन एक्स घ्यावं लागेल, हे लक्षात घ्या. मगाशी आपण काय केलं, मगाशी आपण घेतलं नऊ आणि सहा, कारण बेरीजेचं चिन्ह होतं, बेरीज पंधरा पाहिजे होती, आता वजाबाकी पंधरा पाहिजे म्हणून अठरा आणि तीन घेतलं. चुकून जरी इथं नऊ आणि सहा घेतलं तर तुमचं उत्तर चुकणार. ठीक आहे, आता झालं, संख्या मिळाल्या, आता चिन्ह. ह्या संख्या म्हणजे ही जोडी कुठली निवडायची हे सगळं या चिन्हावर अवलंबून असतं. वजा आहे म्हणजे वजाबाकी पंधरा पाहिजे म्हणून अठरा आणि तीन. आता इथं चिन्ह कुठली द्यायची हे या चिन्हावर डिपेंड आहे. वजाबाकी होणार आहे म्हणजे दोघांना कशी चिन्ह पाहिजेत, भिन्न, वेगवेगळी. दोन संख्यांची वजाबाकी केव्हा होते, ज्यावेळेस त्या दोन संख्यांना वेगवेगळी चिन्ह असतात तेव्हा. म्हणजे इथं वेगवेगळी चिन्ह असेल, एकाला अधिक असेल एकाला वजा. आता कोणाला अधिक आणि कोणाला वजा द्यायचं हे लक्षात घ्या. मोठ्या संख्येला चिन्ह द्यायचं पंधरा एक्सच्या अगोदर असलेलं, पंधरा एक्सच्या अगोदर वजा आहे म्हणून मोठ्या संख्येला वजा आणि उरलेलं चिन्ह लहान संख्येला अधिक. जर इथं पंधरा एक्सच्या अगोदर अधिकचं चिन्ह असतं तर मोठ्या संख्येला अधिक, लहान संख्येला वजा दिला असतं. ठीक आहे, पण आता सध्या आपण काय करू, एक्स वर्ग वजा अठरा एक्स आणि त्याच्यानंतर अधिक तीन एक्स आणि हे आपले वजा चोपन्न बरोबर शून्य. हे दोघे हे दोघे यांच्यातून कॉमन काढू. या दोघांमधून एक्स कॉमन काढा, एक्स वर्गाचा एक्स आला वजा अठरा एक्स मधून एक्स बाहेर फक्त राहिले अठरा, अधिक तीन आणि चोपन्न ला तीन आणि भाग जाईल, चोपन्न म्हणजे अठरा त्रिक चोपन्न असतं बरोबर. इथं पण तीन कॉमन निघेल, इथे पण तीन, इथं तीन आपण बाहेर काढले, तीन एक्स मधला एक्स राहिला वजा आपल्या जागेवरती आणि अठरा त्रिक चोपन्न म्हणून अठरा, तीन बाहेर आले फक्त राहिले अठरा बरोबर शून्य. आता या ठिकाणी बघा एक्स वजा अठरा एक्स वजा अठरा दोन वेळा आहे, मग एक्स वजा अठराला एकदा लिहा आणि दुसऱ्या कंसामध्ये लिहा एक्स अधिक तीन बरोबर शून्य.
ओके, दोन उत्तर येतील, एक्स वजा अठरा बरोबर शून्य येईल किंवा एक्स अधिक तीन बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर वजा अठरा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक अठरा, अधिक तीन बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा तीन. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला हे गणित सोडवायचे आहेत. एकदम सोपं आहे. अवयव पद्धतीने वर्गसमीकरण कशी सोडवायची ते आपण बघतोय. आता हे एक आणखी एक गणित बघू आणि मग वाटलंच तर आपण थांबूयात. पण थांबण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक कमी आहे, तर प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन नक्कीच दाबा. इथे बघा, आता बघा तेरा आणि हा दोन आहे, तेरा दुने सव्वीस, गुणाकार मला सव्वीस पाहिजे. ओके, आणि सव्वीसचे अवयव बरं का, आता तेरा गुणिले सव्वीस ला एका बाजूला घेतलं, सव्वीसचे अवयव पाडा, सव्वीस एके सव्वीस, तेरा दुने सव्वीस, दोनच अवयव पडतात. आता दोघांपैकी कोणाला घ्यायचं बघा, तेराच्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे म्हणजे बेरीज पाहिजे सत्तावीस. कोणाची बेरीज सत्तावीस येते, सव्वीस आणि एकची, म्हणून सव्वीस वाय आणि एक वाय, बेरीज सत्तावीस. आता दोन संख्यांची बेरीज होते म्हणजे चिन्ह कशी पाहिजे, समान. बेरीज केव्हा होते, ज्यावेळेस दोन संख्यांना सारखी चिन्ह असेल, सुरुवातीला आपण बघितलं, म्हणजे दोघांना सारखी द्यायची, एक तर अधिक अधिक द्यायचं किंवा वजा वजा. मग अधिक अधिक द्यायचं का वजा वजा, तर बघा सत्तावीसच्या अगोदर अधिकचं चिन्ह आहे म्हणजे दोघांना मला अधिक अधिक चिन्ह द्यावं लागेल. मग इथं आपण लिहू बरोबर दोन वायचा वर्ग अधिक सव्वीस वाय बरोबर अधिक वाय अधिक तेरा बरोबर शून्य. ओके, इथं बरोबर नको, इथं आपलं म्हणूनचे चिन्ह पाहिजे. म्हणून आता इथे काय काय कॉमन निघेल बघा, या दोघांमधून काहीतरी निघेल, या दोघांमधून काहीतरी कॉमन निघेल. या दोघांमध्ये बघितलं तर दोनाने सव्वीस ला भाग जाऊ शकतो म्हणजे दोन कॉमन निघेल. त्याचबरोबर हा वाय पण कॉमन दिसतोय, दोन वाय कॉमन आले, दोन बाहेर आले, वाय वर्गाचा वाय राहिला, अधिक तेरा दुने सव्वीस म्हणजे बे एके बे, बे त्रिक सहा आणि वाय आला बाहेर, अधिक या दोघांमध्ये काहीच कॉमन नाही दिसत. मग लक्षात घ्यायचं, जिसका कोई नाही होता उसका एक होता है. जेव्हा काहीच कॉमन नसेल निघेत तेव्हा एक कॉमन काढायचं. एक कॉमन काढला, आतमध्ये राहिलं वाय अधिक तेरा बरोबर शून्य. वाय अधिक तेरा दोन वेळा आहे तर त्यांना आपण एकदाच लिहायचं, तेरा दोन वेळा आहे तर त्याला एकदाच लिहू, वाय अधिक तेराला एकदाच लिहिलं आणि दुसऱ्या कंसात दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. आता आपल्याकडे दोन उत्तर येतील, एक तर वाय अधिक तेरा बरोबर शून्य आणि दुसरीकडं दोन वाय अधिक एक बरोबर शून्य. ठीक आहे, मग या ठिकाणी काय होईल, वाय बरोबर अधिक तेरा बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा तेरा आणि दोन वाय बरोबर अधिक एक पलीकडे गेले वजा एक झाले आणि वाय बरोबर वजा एक आपल्या जागेवर दोन गुणिले इकडे आले भागिले. तर अशा प्रकारे आपण ही गणित सोडवू शकतो. ठीक आहे, मी बाजूला झालो, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय. तर एकदम सोपं आहे मित्रांनो, जास्त काय अवघड नाहीये. तर बघा, ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबतोय. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. ठीक आहे मित्रांनो, बाय सर्वांना, धन्यवाद.